मित्रांनो, कृषी विभागामध्ये जी कृषी सेवक या पदाची पदभरती सुरू आहे तर त्याचे हॉल तिकीट जे आहे ते उपलब्ध झालेले आहे. याच्या परीक्षा डिक्लेअर झालेल्या आहेत. तर परीक्षा कधी होणार आहे? 16 जानेवारी आणि 19 जानेवारी अशा 2 दिवस जे आहे ती परीक्षा होणार आहे. तर दोन्ही यांचे मित्रांनो दोन्ही दिवसांचे हॉल तिकीट जे आहे ते सर्वांचे उपलब्ध झालेले आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं, तसेच हॉल तिकीटवर काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सूचनांचं कसं पालन करायचं, त्याच्यावर फोटो कुठे चिटकवायचा, सही कुठे करायची, त्याच्यानंतर अंगठ्याचा ठसा कुठे द्यायचा, सगळी माहिती मित्रांनो आपण पाहणार आहोत. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जो आहे तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या ऐन वेळेस काही अडचण येणार नाही. ठीक आहे. तसेच मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, ज्यांनी पण फॉर्म भरला असेल, परीक्षेला जाणार असतील. आणि मित्रांनो या व्हिडिओला तुम्ही लाईक तर करायचेच आहे, नवीन असेल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवायचे आहे. तर पहा, सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो या IBPS ची जी आहे ती हॉल तिकीटसाठी एक सेपरेट लिंक जी आहे ती जनरेट केलेली असते. तर मित्रांनो याच लिंकवरून तुम्ही फक्त हॉल तिकीट डाउनलोड करू शकतात. ठीक आहे. इतर तुम्हाला दुसरीकडे कुठेही हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड करता येणार नाही, फक्त हीच लिंक जी आहे ती हॉल तिकीटची आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आणि मित्रांनो आणखी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मिळून जाईल, इथे देखील लिंक तुम्हाला उपलब्ध होईल. तसेच मित्रांनो तुम्ही विविध पदांसाठी तयारी करत असाल तर मित्रांनो practice exam preparation app download करा, इथे तुम्ही टेस्ट सिरीज जे आहे ते जॉईन करू शकतात. आणि कृषी सेवकसाठी सुद्धा मित्रांनो इथे खूप सारा स्टडी मटेरियल जे आहे तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. ऑनलाईन टेस्ट सिरीज IBPS पॅटर्ननुसार उपलब्ध करून दिलेलं आहे. कृषी विषयावर तुम्हाला भरपूर सराव प्रश्न दिलेला आहे. कृषी विषय इथे इम्पॉर्टंट आहे. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सुद्धा इथे अभ्यासा. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका मित्रांनो तांत्रिक विषयासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहे. तुम्ही जरी टेस्ट सिरीज जॉईन नाही केली तरी देखील मित्रांनो ते अभ्यासा, ते तुम्हाला ॲपवर फ्रीमध्ये मिळून जाईल. ठीक आहे. तर चला हॉल तिकीटकडे येऊ. आता पहा मित्रांनो 13 तारखेपासून म्हणजे आजपासून हॉल तिकीट जे आहे ते उपलब्ध झालेलं आहे. 19 जानेवारीपर्यंत म्हणजे सगळ्यांचे 16 आणि 19 सगळ्यांचे हॉल तिकीट आले. आता मित्रांनो हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी इथे तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन क्रेडेन्शियलमध्ये मराठी व इंग्लिश या दोन्हीपैकी कोणती एक लँग्वेज निवडून घ्या. ठीक आहे. इथे रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला टाकायचा. रजिस्ट्रेशन नंबर मित्रांनो तुम्ही कुठे सर्च करणार तर काय करायचं, सरळ ईमेल ओपन करायचा. तुम्ही रजिस्ट्रेशन करताना फॉर्म भरताना जो ईमेल दिलाय तो ईमेल ओपन करायचा आहे. आणि तिथे मित्रांनो ॲग्रिकल्चर असिस्टंट असं मित्रांनो सर्च करायचं आहे. तर तो तिथे तुम्हाला जो आहे तो कन्फर्मेशनचा एक ईमेल मिळून जाईल, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड दिलेला असेल. ठीक आहे. आता इथे रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला टाकायचा आहे, किंवा काही विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन नंबर आला नसेल, नंतर तुम्हाला ईमेल आला असेल तर रोल नंबर आला असेल आणि तुमची डेट ऑफ बर्थ तिथे दाखवत असेल. तर पाहिजे रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, जो की नंबर असतो फक्त. त्याच्यानंतर पासवर्ड जो आहे तुमचा तर ते कॉम्बिनेशन असतं, काही डिजिट्स असतात आणि काही अल्फाबेट्स असतात, अशा प्रकारे पासवर्ड असतो कॅपिटलमध्ये. ठीक आहे. त्यानंतर इथे हा कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं. जसं तुम्ही लॉग इन या बटनावर क्लिक करता डायरेक्ट तुमचं हॉल तिकीट जे आहे ते दाखवतात. तुमच्याकडे जर रोल नंबर असेल तर इथे रोल नंबर टाका आणि मग डेट ऑफ बर्थ कशी टाकायची तर पहा इथे DD म्हणजे इथे दिवस टाकायचा आहे. सपोज एखाद्याची जन्मतारीख आहे 21 जानेवारी 2002 किंवा 3 काहीतरी आपण पकडू, तर इथे पहा कसं टाकायचं, हे बघा 21 21 त्याच्यानंतर महिना डॅश सुद्धा इथे टाकायचा पासवर्ड मध्ये 21 डॅश MM म्हणजे काय महिना, तर 01 इथे टाकायचं आहे डॅश आणि 2003 म्हणजे 03 इथे टाकायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही टाकलं की तुमचं लॉग इन होऊन हॉल तिकीट जे आहे ते डिस्प्ले होईल. ठीक आहे, तर पहा अशा प्रकारे डायरेक्ट हॉल तिकीट जे आहे तुमचं डिस्प्ले होईल. वरती मित्रांनो प्रिंट बटन असतं, तिथून तुम्ही प्रिंट करू शकता. आता काही महत्त्वाच्या सूचना आपण पाहून घेऊयात. तर पहा प्रिंट बटन जे आहे ते तुम्हाला इथे दाखवून देतो. अशा प्रकारचं प्रिंट बटन तिथे येतं, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला प्रिंट होऊन जातं. तर पहा मित्रांनो इथे तुम्हाला परीक्षार्थी क्रमांक म्हणजे युजर ID दिलेला असतो. हा युजर ID मित्रांनो तुम्हाला तिथे कम्प्युटर लॉग इन करायचा असतो, त्याचा पासवर्ड देखील इथे दिलेला असतो आणि ते मित्रांनो बाकी उमेदवाराच्या डिटेल्स दिलेल्या असतात, नोंदणी क्रमांक वगैरे. आणि इथे परीक्षेचं स्थळ म्हणजे इथे तुम्हाला एक्झाम सेंटरचं नाव वगैरे दिलेलं असतं डिटेलमध्ये, ते एकदा व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे परीक्षेचा दिनांक दिलेला असतो, कधी परीक्षा आहे. त्याच्यानंतर रिपोर्टिंग टायमिंग इथे दिलेला आहे 7:30 आणि मित्रांनो 7:30 म्हणजे याचे 1 तास नंतर तुमचा पेपर जो आहे तो सुरू होणार आहे. म्हणजे तुम्ही 7:30 पर्यंत 7:45 पर्यंत तिथे पोहोचले पाहिजे. तुमचा 8:30 ला मित्रांनो इथे पेपर जो आहे तो सुरू होणार आहे. ठीक आहे, इथे परीक्षा टायमिंग दाखवलेला नसतो, फक्त रिपोर्टिंग टाइम असतो. ठीक आहे, इथे तुम्हाला काय करायचं, तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो चिटकवायचा आहे, जो तुम्ही अपलोड केलाय तो चिटकवला तर उत्तमच, आणि मित्रांनो नसेल तर लेटेस्ट चिटकवा, ज्याच्यामध्ये तुम्ही जवळपास म्हणजे सारखे दिसले पाहिजे दोन्ही फोटोमध्ये. आणि इथे तुम्हाला एक सही करायची आहे आडवी अशी. ठीक आहे, फोटो चिटकवायचा, त्यावर आडवी सही करायची. आता मित्रांनो परीक्षेला जाताना तुम्हाला तीन गोष्टी ज्या आहेत ते सोबत न्यायचं आहे. पहिलं म्हणजे हे हॉल तिकीट, हे प्रिंट करून न्यायचं आहे, ब्लॅक अँड व्हाईट केलं तरी चालेल, काही अडचण नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक ओळखपत्र सोबत न्यायचं आहे, तर त्याच्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर वोटर ID असेल किंवा मित्रांनो पासपोर्ट तर नसेल कोणाकडे, ड्रायव्हिंग लायसन, याच्यापैकी कुठलाही चालेल. ठीक आहे, त्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, तर इथे तुम्हाला सध्या काही करायचं नाही आहे. तुम्ही जेव्हा एक्झाम हॉलमध्ये जाता तर तुमच्या स्क्रीनवर मित्रांनो काही मजकूर तिथे लिहायचा असतो, तर तो इथे तुम्हाला लिहावा लागेल. नंतर इथे सध्या काही करायचं नाही. इथे ओळखपत्र मित्रांनो जे काय असेल तर इथे टाकायचं आहे, तुम्ही जे सोबत घेऊन जाणार आहे आधार, त्याच्यानंतर इथे आधारचा जो काही नंबर असेल तो नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे काय करायचं आहे, तुम्हाला डाव्या अंगठ्याचा ठसा द्यायचा आहे. आता मित्रांनो डाव्या अंगठ्याचा ठसा जो आहे तो लगेच तुम्हाला इथे द्यायचा नाही, तिथे द्यायचा आहे. आणि सोबत तुम्हाला स्टॅम्प, इंक पॅड वगैरे घेऊन जाण्याची काही आवश्यकता नाही, तिथे सगळं उपलब्ध असतं. ठीक आहे, इथे सही करायची आहे, परंतु एक्झाम हॉलमध्ये करायची. आणि इथे सही कोण करतील तर पर्यवेक्षक सही करतील, तुम्ही इथे काहीच करायचं नाही, तुम्ही फक्त इथे सही करायची आणि इथे ठसा द्यायचा आहे, ते पण पर्यवेक्षकाच्या समोर. म्हणजे आता तुम्हाला इथे काहीच करायचे नाही, इथे कोणाची सही घ्यायची आवश्यकता नाही, बरेचसे विद्यार्थी विचारत असतात. ठीक आहे, आता मित्रांनो नावामध्ये ज्यांचा बदल असेल तर त्यांनी काय करायचं आहे, ज्यांचं हॉल तिकीटमध्ये आणि ओळखपत्रात नावामध्ये बदल असेल तर त्यांच्यासाठी मित्रांनो तुम्ही सोबत काय करायचं आहे, महिलाच असतील जास्त करून तर त्यांनी राजपत्रित अधिसूचना म्हणजे गॅजेट बनवला असेल किंवा विवाह नोंदणी असेल किंवा शपथपत्र बनवणे असेल तर ते सोबत जे आहे ते घेऊन जायचं आहे. त्यानंतर युजर ID पासवर्डचं मी बोललो, तुम्हाला ते लॉग इन करावं लागेल, ते बरोबर आहे का तिथे तुम्हाला एकदा चेक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बरोबरच असतं मोस्ट ऑफ टाइम, पण कधी कधी जे आहे ते प्रॉब्लेम येऊन जातो. तर पहा इथे देखील त्याच्या संदर्भात दिलेलं आहे, परीक्षेच्या वेळी वेबसाईटवर लॉग इन करण्यासाठी युजर ID password enter करावं लागेल, स्क्रीनवर दिसणारं नाव वगैरे जे आहे ते चेक करावं लागेल, चेक करून घ्यावे असं सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो सोबत काय काय नाही, एक तुम्हाला बॉल पॉईंट पेन सोबत न्यायचं आहे. तर पहा तुम्हाला एक हॉल तिकीट याची एक ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट न्यायची, पहिलं पान न्यायला फक्त तरी चालतंय. त्याच्यानंतर तुम्हाला सोबत एक ID card म्हणजे ओळखपत्र न्यायचं आहे आणि सोबत तुम्हाला एक पेन न्यायचं आहे, साधा पेन. ठीक आहे, तीनच गोष्टी ज्या आहेत तुम्हाला न्यायच्या, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला परीक्षेला काहीच न्यायचं नाही. ते तुम्हाला बायोमेट्रिक वगैरे जे आहे ते घेतलं जाईल. ठीक आहे, आणि बाकीच्या ज्या सूचना आहेत मित्रांनो तर त्या काही एवढ्या इम्पॉर्टंट नाही आहेत, तुम्ही त्या रीड करू शकतात. आणि पेसा संदर्भात इथे दिलेलं आहे, पेसा क्षेत्रातील पदभरतीस निर्बंध असल्याने फक्त नॉन पेसा क्षेत्रातील रिक्त पदांसाठी पदभरतीची कारवाई करण्यात येणार आहे. आणि पेसा क्षेत्रातील पदभरती शासन स्तरावरून काही आदेश प्राप्त झाल्यानंतर पेसा क्षेत्रातील पदभरतीची कारवाई जी आहे ती पुढे करण्यात येईल. अशा प्रकारे मित्रांनो पेसा संदर्भातची सुद्धा सूचना याच्यामध्ये ऍड केलेली आहे. बाकी मित्रांनो लेखनिक वगैरे पाहिजे असेल त्या संदर्भात इथे सूचना आहे. आणि सामाजिक अंतर वगैरे याच्यात इथे सध्या काही आवश्यकता नाही, अगोदरच्या कोविडच्या काळामध्ये या आवश्यक होत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो हॉल तिकीट जे आहे तुम्हाला डाउनलोड करायचे, याच्यावरच्या काही महत्त्वाच्या सूचना आहे, फोटो चिटकवायची, सही करायची, त्याच्यानंतर रिपोर्टिंग टाइम, परीक्षेचा टाइम आणि वार जो आहे व्यवस्थित पाहायचा आहे. सोबत मित्रांनो काय काय न्यायचं अशी सगळी माहिती आपण पाहिलेली आहे. तरी मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल, काही समस्या असेल, काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की टाका. त्या प्रत्येक कमेंटचं मित्रांनो तुम्हाला उत्तर जे आहे ते मिळून जाईल. हॉल तिकीट मित्रांनो डाउनलोड होत नसेल तर IBPS च्या हेल्पलाईनवर तुम्ही कॉल करू शकतात किंवा मित्रांनो तुमचा युजर ID password जो आहे तो व्यवस्थित तुम्ही टाकताय का ते एकदा व्यवस्थित चेक करा. आणि मित्रांनो मोस्ट ऑफ म्हणजे 100% जे आहे ते लॉग इन होऊनच जातं, कारण की युजर ID आणि पासवर्ड तुमचा बरोबर असेल तर. आणि मित्रांनो युजर ID जर तुमचा तुम्हाला वाटत इथे चुकीच दाखवत असेल सारखं तर तुम्ही फॉर्मची प्रिंट घेतली असेल तर त्याच्यावर रजिस्ट्रेशन नंबर चेक करा आणि त्यानंतर मित्रांनो इथे लॉग इन करा. आणि पासवर्ड तुम्हाला सापडतच नसेल कुठे तर फॉरगेट पासवर्ड क्लिक करा, पासवर्ड सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, तर चला मित्रांनो तुम्हाला सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो तुम्हाला कृषी सेवकसाठी कृषी या विषयाची तयारी करायची असेल, बाकी विषयांचा अभ्यास करायचा असेल तर मित्रांनो इथे तुम्हाला भरपूर सराव प्रश्न जे आहेत ते दिलेले आहेत, तुम्ही इथे सराव करू शकता. तर चला मित्रांनो धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.